अयोध्येत भव्य दिव्य सोहळ्याची प्रतीक्षा, रामाची मूर्ती ते मंदिराची उभारणी अशी आहेत वैशिष्ट्ये. अयोध्या अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटन सोहळ्याची प्रतीक्षा सध्या भारतीयांना लागली आहे. त्यातच हा सोहळा याची देही याची डोळा पाहण्यासाठी अनेकांचे प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळते. त्यातच राजकीय वर्तुळात देखील राम मंदिराच्या उद्घाटनावरून सध्या राजकारण चांगलंच तापलंय. पण अनेकांना उत्सुकता असलेलं हे राम मंदिर नक्की आहे तरी कसं किंवा त्याची वैशिष्ट्ये नेमकी कशी आहे याची उत्सुकता सध्या सर्वांना लागून राहिलीय. येत्या सतरा जानेवारी पासून अयोध्येत रामललाच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात होणार आहे. तसेच बावीस जानेवारी रोजी या मंदिराचा भव्य दिव्य असा लोकार्पण सोहळा पार पडेल. बालावस्थेतील असलेल्या श्री रामललाच्या एकूण तीन मूर्ती तयार केल्या जाणार आहेत. यासाठी जयपूरमधील मार्बल आणि कर्नाटकातील दोन ठिकाणहून कृष्णशिला निवडण्यात आल्या. रामललाच्या मूर्तीची वैशिष्ट्ये: दगड पाणी शोषणार नाही, वातावरणातील कार्बनसोबत रिॲक्ट करणार नाही असे निकष घालून हे दगड निवडण्यात आले, ज्यांची चाचणी कर्नाटकातील Mysore National Institute of Rock Mechanics या संस्थेद्वारे करण्यात आली आहे. या वैशिष्ट्यपूर्ण दगडांपासून तयार करण्यात आलेल्या तीन मूर्तींपैकी एक मूर्ती निवडण्यात येणार आहे. तयार केलेली नवीन मूर्ती ही अचल मूर्ती असेल. दरम्यान प्राचीन मूर्ती ही चल असणार असून ती उत्सव मूर्ती म्हणून म्हटली जाईल. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात नवीन मूर्तीचा अभिषेक सोहळा पार पडणार आहे. शरयू नदीमध्ये या मूर्तीला अभिषेक घातला जाईल. अभिषेक सोहळा झाल्यानंतर श्री रामललाच्या मूर्तीची काढण्यात येईल. अयोध्यातील सर्व मंदिराजवळून ही मूर्ती निघणार आहे. तसेच काही काही प्रमुख मंदिरात मूर्ती थांबवली देखील जाईल. बावीस जानेवारी रोजी मिरवणुकीने मूर्ती श्री राम मंदिराच्या मुख्य गर्भगृहात आणली जाईल. रामललाची प्रतिष्ठापना मंत्रोच्चार आणि विविध धार्मिक विधी पूर्ण करून रामललाची प्रतिष्ठापना केली जाणार आहे. प्राणप्रतिष्ठापना सोहळा पूर्ण होईपर्यंत रामललाच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली असेल. प्राणप्रतिष्ठा संपल्यानंतरच ही पट्टी काढली जाईल.
मंदिराच्या गर्भगृहामध्ये नवीन तयार करण्यात आलेली अचल मूर्तीच्या समोरच प्राचीन असलेली उत्सव मूर्ती देखील ठेवण्यात येईल. दोन्ही मूर्तींची दैनंदिन पूजा आणि नित्योपचार हे दररोज वेगवेगळे पार पडतील. अयोध्येतल्या एखाद्या सोहळ्यासाठी श्रीराम मूर्तीची मिरवणूक काढण्याचा निर्णय जर ट्रस्टने घेतला तर उत्सव मूर्तीची मिरवणूक काढण्यात येईल. मंदिराची वैशिष्ट्ये. सध्या मंदिराच्या केवळ ग्राउंड फ्लोअरचे काम सुरू आहे. ग्राउंड फ्लोअरवरील गर्भगृह आणि पाच मंडपाचे काम जानेवारीत पूर्ण होईल. वेगवेगळ्या पद्धतीच्या माती, सिमेंट आणि रसायनचा वापर करून मंदिराचा पाया तयार करण्यात आलाय. आतापर्यंतच्या इतिहासात नेपाळ ते अयोध्या परिसरात झालेल्या भूकंपचा अभ्यास करून त्याहून पन्नास पट अधिक तीव्रतेचा भूकंप झाल्यास ही परिणाम होऊ नये अशा पद्धतीने मंदिराची उभारणी करण्यात आली आहे. मंदिराच्या चहूबाजूने परकोटा म्हणजे संरक्षक भिंत उभारण्यात येईल, ज्याचा खर्च मंदिराच्या खर्चापेक्षा दोनशे कोटीने जास्त असणार आहे. श्री राम मंदिराच्या दिशेने पाहणाऱ्या जटाऊ मूर्तीचे काम देखील केले जात आहे. कांस्य धातूचा वापर करून पंधरा फूट बाय वीस फुटाची जटाऊ मूर्ती राम सुतार यांनी साकारली आहे. परकोटाच्या बाहेर आणखी सात मंदिरे देखील साकारली जाणार आहेत. यामध्ये महर्षी वाल्मिकी, वशिष्ठ ऋषी, निषाद महाराज, सबरीमाता, अहिल्यादेवी यांची मंदिरे असतील. श्री राम मंदिराच्या व्यवस्थापनची जबाबदारी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची असेल. राम मंदिराची सुरक्षा दोन टप्प्यात असेल. ट्रस्ट आणि पोलिसांद्वारे स्वतंत्र सुरक्षा व्यवस्था असणार आहे. सुरक्षेसाठी उत्तर प्रदेश पोलिसांचे विशेष पथक तयार केले जाणार आहे.